नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे जयसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्म प्रमाणपत्र हे कसं बनवा आणि कसं डाउनलोड करावं ते बघणार आहोत. हा गाईज, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं तरी जन्म प्रमाणपत्रामध्ये काही चेंजेस आले, ते नव्या पद्धतीने जन्म प्रमाणपत्र हे डाउनलोड होत आहे, तर ते कसं करावं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्याकरता ग्रामसेवक ही वेबसाईट आपण क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असं हे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर खालून आपल्याला प्रमाणपत्र म्हणून दिसेल. या प्रमाणपत्रावर क्लिक करावे. या प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नंबरला जन्म प्रमाणपत्र म्हणून दिसत असेल. या जन्म प्रमाणपत्रावर क्लिक करावे. जन्म प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे आपण जे जे पण जन्म प्रमाणपत्र बनवलेले आहे ते आपल्यासमोर इथं दिसून येते. तर काय आता आपल्याला नवीन जन्म प्रमाणपत्र बनवायचे, त्याच्याकरता नवीन नोंदवर क्लिक करावे. नवीन नोंदवर क्लिक केल्यानंतर त्याच्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला वरती आधार कार्ड नंबर असली आधार कार्ड नंबर विचारतो, इथं आधार कार्ड नंबर टाकावा. आपण इथं आधार कार्ड नंबर हा अचूक टाकावा. त्याच्या बाळाचे नाव टाकावे, त्याच्यानंतर तिची जन्मतारीख टाकावी, त्याच्यानंतर बाळाचे जन्म ठिकाण टाकावे, त्याच्यानंतर त्याच्या आईचे नाव टाकावे, आईचे नाव टाकावे, वडिलाचे नाव टाकावे, ते सगळं इंग्रजीमध्ये टाकावे. आणि त्याच्या खाली आपल्याला तिथं इंग्रजीमध्ये नाही, तिथं मराठीत आहे, तिथं मराठीत टाकावं. हे सगळं टाकल्यानंतर खाली आपल्याला जोडा म्हणून दिसेल, या जोडावर क्लिक करावे. जोडा क्लिक केल्यानंतर आपण भरलेली माहिती सक्सेसफुली एडिट होऊन जाते. तर आता आपण बघूया जन्म प्रमाणपत्र हे कसं डाउनलोड करावं. तर त्याच्याकरता परत प्रमाणपत्र हवे, प्रमाणपत्र जन्म प्रमाणपत्र हवे. जन्म प्रमाणपत्र आल्यानंतर आता आपण रिसेंटली ओम म्हणून हे प्रमाणपत्र आपण बनवलं होतं. हे प्रमाणपत्र बनवलं आपल्याला डाउनलोड करायचं. डाउनलोड करा फायरफॉक्स या ब्राउझरचाच उपयोग करा, कारण की आपला जन्म प्रमाणपत्रावरती डेट असते, ते डेट म्हणजे चेंजेस येणार, म्हणजे काही कधी कधी ती डेट चेंज होते, कधी कधी त्या डेटमध्ये प्रॉब्लेम होतो. तर असे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून फायरफॉक्स या ब्राउझरचा उपयोग करावा. तर काही डाउनलोड करायसाठी आपल्याला इथं 3 नंबरला डाउनलोड म्हणून दिसेल, डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करावं. या डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर आपली ही डाउनलोडिंग चालू होते. ही डाउनलोडिंग चालू झाल्यानंतर आपलं प्रमाणपत्र सक्सेसफुली डाउनलोड झालेलं. आता बघा, हे आपलं प्रमाणपत्र हे नवीन पद्धतीने म्हणजे नवीन पद्धतीने डाउनलोड होत आहे. म्हणजे आता हे बघा, पहिलं आपल्याला वेगळं दिसत होतं, आता आपल्याला हे असं दिसत आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर गाईस, अशा पद्धतीने तुम्ही जन्म प्रमाणपत्र डाउनलोड करू शकता किंवा एडिट करू शकता. गाईस, जयसन सॉफ्टवेअरमध्ये आपला नवीन जन्म प्रमाणपत्र नवीन पद्धतीने आलेलं आहे. तर गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जयसन सॉफ्टवेअरची ग्रामसेवक वेबसाईट तुम्हाला परचेस करायची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथे जाऊन तुम्ही वेबसाईट परचेस करू शकता.